साहेब प्रत्येक भाषणात काल पण बोलले की काय बुवा आमची लायकी नाही, लायकी नाही.
मग तू तुपला बघ मला आहे का नाही, मी म्हणलो का तू आहे का नाही, तू तुपले ठरव आहे का नाही. तू मंत्रीच ते डाग आहे राव, ओबीसी बांधवाला डाग आहे. आता तर काल तर ते इतकं गदळ बोललं ते ते नावे बांधवाला म्हणला ते चप्प्याच करू नका म्हणे मराठ्याचे. काय हा आमच्या आमच्याच भादरा म्हणे ते, आणि तो त्याचेच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप.
आपापसातच तुमचं भांडण.
आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे भादरायला. आता आता ते नवीन ब्लेड नाही टाकलं, मुंडल्याला मुंडलं खरखर वाजलं पाहिजे. काय गोरगरिबाचं तुला काय बोलावं काय नाही. मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव, मी ओबीसी बांधवांना ग्राउंड लेवलवरच्या एक शब्द आणखी नाही वाईट बोलणार, त्याला नाही सोडा आणि त्याला सोडणार बी नाही. कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचंय, आम्ही एकमेकाच्या शेजारी आहेत, आम्ही सुखादुखात आम्ही एकत्र आहेत. तुला काय होतंय दिवस सगळ्याला नोकऱ्या नाही बांधव उद्या चला आम्ही आव्हान करतो नाही बांधवाला सगळ्या. तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना, नका करू आमच्या घ्या त्याच्याकडून नोकऱ्या सगळ्या. आणि ते नाही दिलं त्याचं थोतारच त्याच्या ठेवण्याखाली. अरे आपलं चांगलं चाललंय राव, कशाला आमच्या जातीची चेड निर्माण करतो? आमचं गोरगरिबाचं नाही बांधवांचं, ओबीसी बांधवांचं, मराठ्यांचं चांगलं आहे गावले होलो. तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या? तू काय देणार आहे त्यांना? 10 रुपयाचा बाजार देणार आहे का एखाद बार घेऊन? मग चाललंय ना आमचं चांगलं, एकमेकाला साथ देतो, एकमेकाला उसने देतो, घेतो, बाजारात देतो, जेवाऱ्या घेतो, ते आम्हाला मदत करतात, आम्ही त्यांना करतो, चाललंय ना सगळं. लय इतकं खोडीच आहे ते. ते एखाद बार त्याचा प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते टुपकन वर जातं काका एखादीशी. सांगता नाही खादा संध्याकाळी कांद्यानं खो आता.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.